मित्रांनो, तुम्ही विचार केलात का, काही लोक इतके साधे असतात पण त्यांच्या आयुष्याभोवती चमत्कार घडत राहतात. ते प्रसिद्धी मागत नाहीत, पण प्रसिद्धी त्यांच्या मागे धावत राहते. असं एक नाव आहे, ते म्हणजे बाळूमामा महाराज. एक साधा मेंढपाळ पण भक्तीचा महासागर, ज्यांच्या मेंढ्या आजही लोकांच्या श्रद्धेचं प्रतीक बनलेल्या आहेत. आज आपण बघणार आहोत बाळूमामांचं आयुष्य, त्यांच्या मेंढ्यांचा दैवी प्रवास आणि भक्ती मागचं विज्ञान. हे फक्त एक कथानक नाहीये, हा श्रद्धेचा अनुभव आहे. 3 ऑक्टोबर 1892 रोजी अकोल, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव, कर्नाटक या छोट्या खेड्यात मायप्पा आणि सुंदराबाई यांच्या घरी जन्म झाला बाळाप्पाचा, म्हणजेच पुढे ओळखले गेलेले बाळूमामा महाराज. त्यांचं बालपण अत्यंत साधं होतं. गरिबी होती, पण घरात देवभक्ती आणि प्रामाणिकपणा ओसंडून वाहत होता. आई सुंदराबाई रोज सकाळी देवाला हाक द्यायची, बाळू देवाला हात जोड, तोच तुझा खरा मित्र आहे. लहानपणापासून बाळूला निसर्गाशी विलक्षण नातं होतं. पाऊस आला की तो आनंदाने धावायचा, मेंढ्यांना गाणी गायचा आणि प्राणी पक्ष्यांशी बोलायचा. लोक म्हणायचे, हा पोरगा देवाने पाठवलेला आहे. संत बाळूमामा आधीच्या मुंबई राज्यात व सध्या कर्नाटक राज्यात असलेल्या बेळगाव जिल्ह्यातील चिक्कोडी तालुक्यात अक्कोळ हे गाव आहे. या गावातील श्री मायप्पा आर भावे व त्यांची पत्नी सुंदराबाई या सात्विक धनगर जोडप्याच्या पोटी बाळूमामांचा जन्म झाला. बालपणात ते जगावेगळे वागणे सुधारावे म्हणून त्यांना अक्कोळ येथल्या जैन व्यापारी चंदुलाल शेटजी यांच्याकडे चाकरीला ठेवलं होतं. शेटजींनी एक छिद्र पडलेलं ताट बाळूमामांना जेवणासाठी दिलं होतं. पण ज्यावेळेस बाळूमामा झोपलेले असताना शेठजी व त्यांची पत्नी हे बाळूमामापाशी गेले व त्यांना तिथे ताटामध्ये महावीराचे दर्शन झाले. बाळूमामांची बहीण गंगूबाई खिल्लारे हिच्याकडे मामा राहत होते. त्यांचे भाचे बाळूमामांना मामा मामा म्हणत असत. तेव्हापासून ते भाच्यांचे मामा आणि जगाचे बाळूमामा बनले. एके दिवशी उन्हाळ्याच्या ऐन दुपारी खोल अवघड विहिरीचे पाणी पाजून दोन साधूंना तृप्त केले. साधूंनी बाळूमामांना वाचासिद्धी व कार्यसिद्धीचा आशीर्वाद दिला. बाळूमामांच्या इच्छेविरुद्ध त्यांचं लग्न करण्यात आलं आणि दोघेही कुळाचाराप्रमाणे मेंढ्या राखू लागले. फिरता संसार सुरू झाला. बकरी चारत असताना, अरे बाळू, तू गुरु करून घे, अशी आकाशवाणी त्यांना झाली. तेव्हा बाळूमामांनी ठरवले की मी भूते काढल्याचे पैसे जो कोणी मला बरोबर सांगेल त्याला मी गुरु करून घेईल. काही दिवसांनी शिवारात फिरत असताना मुळे महाराज त्यांना भेटले व म्हणाले, अरे बाळू, भूते काढलेले 120 रुपये मला दे. हे उद्गार ऐकून मामांनी गुरु म्हणून मुळे महाराजांचे पाय धरले. लग्नानंतर सुमारे 9 वर्षांनी सत्यव्वा गरोदर राहिली, पण बाळूमामांची आज्ञा न पाळल्यामुळे तिचा गर्भपात झाला. तेव्हापासून त्यांनी पत्नीचा त्याग करून जगाचा संसार आपला मानला. मामा बकऱ्यांचा कळप घेऊन महाराष्ट्र आणि कर्नाटकात गावोगावी जात असत. त्यामुळे संचारी संत म्हणून ते प्रसिद्धीस आले. कीर्ती आणि प्रसिद्धीची त्यांना हाव अपेक्षा नव्हती. भक्तांच्या भल्यासाठी, कल्याणासाठी प्रसंगानुसार त्यांनी काही चमत्कार घडवले. पंचमहाभूतांवर त्यांची सत्ता होती. कानडी व मराठी ग्रामीण बोलीभाषेत ते सर्वांना न्याय, नीती, धर्म आचरणाचा उपदेश करीत असत. प्रसंगी शिव्या पण देत. त्यांच्या शिव्या म्हणजे आशीर्वादाच्या ओव्याच असत. लहानपणापासून थोरांपर्यंत, गरिबापासून श्रीमंतांपर्यंत व अडाण्यापासून विद्वानांपर्यंत सर्व थरातील स्त्री पुरुष त्यांचे भक्त होते व अजूनही आहेत. शर्ट, धोतर फेटा, कांबळा, कोल्हापुरी चप्पल हा त्यांचा पेहराव. भाजी आणि भाकरीचा साधा आहार त्यांना आवडे. ऊन, वारा, पाऊस किंवा थंडी असो, बकऱ्यांसवे शिवारातच त्यांचा मुक्काम असायचा. गोरगरिबांना अन्नदान व्हावे, ते भक्ती मार्गाला लागावेत म्हणून त्यांनी 1932 सालापासून भंडारा उत्सव सुरू केला. मामांनी मेतके गावात एक खांब उभारला. त्या खांबाबद्दल अनेक गोष्टी ऐकायला मिळतात. भूतबाधा उतरवणारा तो खांब आहे असे भाविक सांगतात. त्यामधील कथा, खांबाची महती काय आहे ते पाहूयात. 1932 मध्ये बाळूमामांनी भक्तांच्या अनेक समस्या दूर व्हाव्यात यासाठी हा खांब रोवला होता. आतील खांब सागवानी लाकडाचा असून आता त्यावर पंचधातूचे आवरण चढवण्यात आलेले आहे. जर तुम्हाला या मंदिरातील लाकडी स्वरूपाच्या खांबाचे दर्शन घ्यायचं असेल तर श्रावण महिन्यात पूर्ण वेळ हा खांब उघडा असतो, म्हणजे त्यावरील आवरण काढले जाते. संपूर्ण महिना या खांबाचे आपण दर्शन घेऊ शकतो. बाळूमामांनी आयुष्यभर मेंढपाळी केली, पण ती फक्त उपजीविका होती का? नव्हती, ती साधना होती. ते म्हणायचे, या मेंढ्या माझ्या नाहीत तर देवाच्या आहेत, मी फक्त सेवक आहे. ते मेंढ्यांना प्रेमाने माझं कुटुंब असं म्हणायचे. त्यांच्या मेंढ्यांशी त्यांना संवाद साधता यायचा. कुणी आजारी असेल तर त्यांना जाणवायचं. त्यांच्या मेंढ्या त्यांना औषधी वनस्पती ओळखवून देत. बाळूमामा औषधी वनस्पतींचे ज्ञान राखत होते. ते लोकांना सांगायचे कोणत्या झाडाची सालं तापासाठी आणि कोणत्या झाडाची पानं जखमेसाठी वापरायचे. हेच कारण होतं की त्यांना संत वैद्य म्हणून ओळखू जाऊ लागले. लोककथेनुसार एकदा एका गावात दुष्काळ होता. गावकऱ्यांनी बाळूमामांना विनंती केली, मामा आमच्या गावात मेंढ्या आणा. बाळूमामा हसले आणि म्हणाले, जिथं श्रद्धा आहे तिथं पाऊस आपोआप येणारच. आणि काही दिवसातच त्या गावात मुसळधार पाऊस पडला. बाळूमामाचा विश्वास होता की प्राणी, निसर्ग आणि मानव हे एकाच दैवी साखळीचे घटक आहेत. ते मेंढ्यांना फक्त राखत नव्हते तर त्यांच्यातून शिकत होते. एकदा एका शिष्याने विचारलं, मामा या मेंढ्या एवढ्या शांत कशा? ते म्हणाले, कारण मी त्यांना भीती शिकवली नाही, मी त्यांना प्रेम दिलं. त्यांच्या मेंढ्यांचा कळप आजही बाळूमामांच्या स्मृतीत फिरतो. तो कळप फक्त जनावरांचा नाही, तो भक्तीचा प्रवास आहे. बाळूमामांच्या चमत्कारांच्या कथा आजही बेळगाव ते कोल्हापुरापर्यंत सांगितल्या जातात. लोक सांगतात, एका आजारी स्त्रीला त्यांनी मेंढ्यांच्या पायाखालील धूळ दिली, ती बरी झाली. एका शेतकऱ्याच्या शेतात वादळानंतर मेंढ्यांनी विसावलं आणि दुसऱ्या दिवशी तिथं हिरवळ उगवली. त्यांच्या मेंढ्यांचा कळप आज दैवी मेंढ्यांचा कळप म्हणून ओळखला जातो. अनेक ठिकाणी या मेंढ्यांची पूजा केली जाते. बाळूमामांनी लोकांना सांगितलं, भक्ती म्हणजे देवाला हाक मारणं नव्ह, तर इतरांच्या दुःखात भाग घेणं होय. आणि त्यांची शिकवण ही आजही समाजात जिवंत आहे. 4 सप्टेंबर 1966 रोजी बाळूमामा महाराजांनी देह ठेवला. त्यांची समाधी आदमापूर, जिल्हा कोल्हापूर, महाराष्ट्र येथे आहे. आज या मंदिरात दरवर्षी लाखो भाविक येतात. भक्त म्हणतात, ज्यांचं काम अडकलं त्यानं बाळूमामांच्या मेंढ्यांना ओवाळावं. आदमापूर येथील मंदिरात उजव्या बाजूला मुळे महाराज तर डाव्या बाजूला विठ्ठल रुक्मिणी यांची सुंदर मूर्ती ठेवलेली. मित्रांनो, पुढच्या वेळी तुम्ही बाळूमामांचं नाव घ्याल तेव्हा लक्षात ठेवा की भक्ती म्हणजे डोळे मिटणं नव्हं, तर मन उघडणं आहे. चला, बाळूमामाच्या नावानं चांग भलं.
जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओंसाठी विचारसरणीला फॉलो करा.